नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच घरांमधून तुम्ही क्रिस्टल कासव पाहिलं असेल. घरात फक्त कशाला, अनेक दुकानांच्या काउंटरवर सुद्धा हे क्रिस्टल कासव तुम्हाला दिसलं असेल. पण हे क्रिस्टल कासव का ठेवलं जातं? बरं, नक्की काय फायदा होतो आणि खरंच फायदा होतो का? की एकाने केलं म्हणून दुसरा करतोय, दुसऱ्यानं केलं म्हणून तिसरा करतो, असं ते आहे. नक्की यामागचं सत्य काय आहे? चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, कासव या प्राण्याचा आपल्याला आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्वसुद्धा माहिती आहे. कारण समुद्र मंथनाच्या वेळी भगवान श्रीहरी विष्णूंनी कूर्म अवतार अर्थात कासवाचा अवतार धारण केला होता आणि जो पर्वत समुद्र मंथनासाठी वापरला जात होता त्या पर्वताच्या तळाशी जाऊन त्या पर्वताला स्थिर करण्याचं काम केलं होतं. एकंदरीतच भगवान श्रीहरी विष्णूंनी घेतलेला हा कूर्म अवतार स्थैर्याचं, संयमाचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. म्हणूनच कासव हे सुद्धा स्थैर्याचं, संयमाचं, संरक्षणाचं आणि दीर्घ आयुष्याचं प्रतीक मानलं जातं. कासव हे फक्त सजावटीसाठी नसतात, तर त्यामागे खोल आध्यात्मिक आणि ऊर्जात्मक अर्थ दडलेला असतो, असं वास्तुशास्त्र सांगतं. फेंगशुई वास्तुशास्त्रात या क्रिस्टल कासवाला संपत्ती, स्थैर्य, आरोग्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं. जर हे क्रिस्टल कासव जर तुम्ही ऑफिसमध्ये ठेवत असाल तर तुमच्या जीवनाला योग्य दिशा मिळते असंही मानलं जातं. आणि क्रिस्टलपासून बनवलेले जे कासव असतं ते प्रभावी मानलं जातं, कारण क्रिस्टलमध्ये आजूबाजूची ऊर्जा शोषून ती सकारात्मक रूपात प्रसारित करण्याची क्षमता असते अशी मान्यता असते. आता जर त्या कासवाचं क्रिस्टल क्लिअर असेल, म्हणजेच क्लिअर क्रिस्टल कासव असेल तर ते मनशांती देतं आणि विचारांमध्ये स्पष्टता देतं. जर ग्रीन क्रिस्टल कासव असेल तर ते आर्थिक वाढ देतं, आरोग्य देतं. जर येलो क्रिस्टल कासव असेल तर ते धन, व्यापार, यश या गोष्टी देतं. जर रोज क्रिस्टल कासव असेल तर ते नातेसंबंध आणि प्रेम सुधारतं. म्हणजे त्या क्रिस्टलमध्ये सुद्धा प्रकार आहेत. आता हे क्रिस्टल कासव ठेवण्याचे प्रमुख फायदे काय आहेत? तर क्रिस्टल कासव घरात ठेवलं असता पैशांची अडचण कमी होते, उत्पन्नाचा स्रोत स्थिर होतं, अचानक होणारे आर्थिक नुकसान थांबतं. विशेषतः व्यापारी, नोकरी करणारे किंवा फ्रीलान्सर म्हणून काम करणारे जे असतात त्यांच्यासाठी हे उपयुक्त मानलं जातं. घरातली नकारात्मक ऊर्जा या कासवाने कमी होते. क्रिस्टल कासव नकारात्मक कंपन शोषून घेतं, घरात शांतता निर्माण करतं, सतत होणारे वाद तणाव कमी होतात, मनावरचा भार हलका होतो. क्रिस्टल कासवामुळे दीर्घ आयुष्यात सुद्धा प्राप्त होतो, आजारपणात सुधारणा होते. वृद्ध व्यक्तींच्या आरोग्यासाठी सुद्धा हे उपयुक्त मानलं जातं. शरीरातील ऊर्जा संतुलित ठेवण्यास मदत करतं. म्हणजे तुमच्याकडे जर कोणी आजारी असेल तर त्याच्या खोलीमध्ये तुम्ही हे क्रिस्टल कासव ठेवू शकता. विद्यार्थ्यांच्या रूममध्ये सुद्धा हे क्रिस्टल कासव ठेवलं असता त्यांनासुद्धा एकाग्रता वाढायला, निर्णय क्षमता सुधारायला मदत करते. आता क्रिस्टल कासव नक्की कोणत्या दिशेला ठेवावं? कारण चुकीच्या दिशेला ठेवलं तर अपेक्षित परिणाम मिळत नाही.
एक दिशा आहे उत्तर दिशा. धन, करिअर, नवीन संधी हे पाहिजे असेल तर ऑफिस किंवा घरात उत्तर दिशेला हे क्रिस्टल कासव ठेवावं. जर तुम्हाला आध्यात्मिक प्रगती हवी असेल, मानसिक शांती हवी असेल किंवा मेडिटेशन रूमसाठी हवं असेल तर ते उत्तर पूर्व दिशा म्हणजेच उत्तर आणि पूर्व यांच्यामधली जी दिशा आहे, ईशान्य दिशा, या दिशेला ठेवावं. पश्चिम दिशेला सुद्धा तुम्ही हे क्रिस्टल कासव ठेवू शकता. त्यामुळे स्थैर्य येतं, संरक्षण मिळतं, कुटुंबाला आधार मिळतो. टॉयलेट, स्वयंपाकघर, बेडरूमच्या जमिनीवर किंवा पायाला लागतील अशा ठिकाणी मात्र हे क्रिस्टल कासव ठेवू नये. क्रिस्टल कासव कसं वापरायचं लक्षात घ्या. क्रिस्टल कासव आणलं, ते ठेवलं, त्याच्यावर धूळ बसली आहे, त्याच्याकडे तुम्ही बघत नाही आहे तर असं चालत नाही. कासव ठेवण्याआधी ते स्वच्छ पाण्याने धुवा. शक्य असेल, तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने धुवा किंवा मिठाच्या पाण्याने सुद्धा तुम्ही ते स्वच्छ करायला हवं. वेळच्या वेळी शुक्रवारी किंवा गुरुवारी तुम्ही हे ठेवलं तर ते शुभ मानलं जातं. ठेवताना मनात सकारात्मक संकल्प करावा. कासवावर कधीही धूळ साचू देऊ नये, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हे क्रिस्टल कासव जे आहे ते घरात एकापेक्षा जास्त ठेवू नका. एका घरात एकच क्रिस्टल कासव ठेवावं. तुटलेलं, क्रॅक गेला असेल तर ते लगेच काढून टाकावं. कासव हे सजावटीपेक्षा ऊर्जा साधन आहे, त्यामुळे त्याचा आदर केला पाहिजे. लक्षात घ्या, सजावटीसाठी आपण जर ते कासव ठेवत नसाल आणि तुम्हाला त्याच्याकडनं सकारात्मक परिणाम हवे असतील तर तुम्हाला त्याची हाताळणीसुद्धा व्यवस्थित केली गेली पाहिजे, तरच ते परिणाम देतं. क्रिस्टल कासव हे केवळ शोपीस नाही तर घरातील ऊर्जा संतुलन करणारं एक शक्तिशाली वस्तू तुम्ही त्याला म्हणू शकता. योग्य दिशेला, योग्य हेतूने, श्रद्धेने ठेवलेलं क्रिस्टल कासव तुमच्या जीवनात स्थैर्य, समृद्धी, शांती आणि यश घेऊन येतं. घरात स्थैर्य हवं असेल, आयुष्याला आधार हवा असेल तर क्रिस्टल कासव तुम्ही नक्कीच ठेवू शकता. धन्यवाद.